अतिशय भीषण परिस्थिती आहे. तिसऱ्या सोमवारची रात्र 12 वाजेच्या सुमारास अवघा कुशावर्त तीर्थ गर्दीने व्यापून गेलेला आहे. नजरेत मावत नाही इतकी ही गर्दी आणि सगळं चुकलेलं नियोजन एखाद्या अनिष्ट चेंगराचेंगरीला कारणीभूत ठरू शकतं. वरिष्ठांनी त्वरित याची नोंद घ्यायला हवी आहे, पण कोण सांगणार. अतिशय गर्दी झाली आहे. जबरदस्त गर्दीमध्ये हा तिसरा सोमवार अपेक्षेपेक्षाही जास्त गर्दी करून आणि कुशावर्त तीर्थाभोवती नियोजनाचा अभाव असल्याचं दाखवून देत आहे.
एंट्री बंद, एंट्री बंद. पोलिसांना सहकार्य करा, पोलिसांना सहकार्य करा. एंट्री बंद करा. थांबून घ्या, थांबून घ्या. सहकार्य करा, आम्हाला सहकार्य करा.